Vidarbha amateur kabaddi association द्वारा मोर्शी येथील क्रीडा संकुल येथे स्वर्गीय प्रीती सातपुते या कबड्डी खेळाडूंच्या स्मृतिप्रित्यर्थ एकतीसाव्या सब ज्युनियर कबड्डी स्पर्धांचे भव्य आयोजन करण्यात आले. एक डिसेंबर रोजी तालुका क्रीडा संकुल येथे कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ अॅमेच्युअर कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक देशमुख, तर या स्पर्धेचे उद्घाटन असोसिएशनचे सचिव जितू ठाकूर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्माकर देशमुख, सहसचिव सतीश डफडे, आंतरराष्ट्रीय खेळाडू विनायक माळी, राम नवघरे, डॉक्टर महाले, विश्वनाथ झिंगे, विनायक वाघाये, सेवानिवृत्त तहसीलदार किशोर गावंडे, श्रीकांत देशमुख, अनिल जावळे, सतीश उल्ले यांच्यासह अॅमेच्युअर कबड्डी असोसिएशनचे सर्व जिल्हाध्यक्ष व सचिव उपस्थित होते. उद्घाटनीय मुलांचा कबड्डी सामना हा यवतमाळ विरुद्ध अकोला जिल्ह्यात लागला होता, तर मुलींचा सामना हा यवतमाळ विरुद्ध वर्धा या दोन संघात झाला. मुलांमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा संघ हा तेरा गुणांनी विजयी ठरला, तर मुलींमध्ये वर्धा हा संघ विजयी ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल जावळे, प्रास्ताविक सतीश डफडे, तर आभार पद्माकर देशमुख यांनी मानले. या स्पर्धांच्या यशस्वीतेसाठी अभिजित अमझरे, सौरभ गंजीवले, चुकांबे, विनय काळे, आकाश मेश्राम, ओम राऊत, जय ढवळे, आदर्श श्रीराव हे अथक परिश्रम घेत आहेत.
एकतीसवी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा, या स्पर्धेचे सब ज्युनियर कबड्डी स्पर्धेचे मोर्शी इथं आयोजन करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये विदर्भातील अकरा मुलींचे संघ, अकरा मुलांचे संघ सहभागी झालेले आहे. या संघामधून, या स्पर्धेमधून जो संघ निवडला जाईल मुला मुलींचा बारा बाराचा, तो संघ इथून राष्ट्रीय स्पर्धेकरिता उत्तराखंड इथे खेळायला जाणार आहे आणि अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर तिथे ह्या राष्ट्रीय स्पर्धा आहे. त्या स्पर्धेमध्ये विदर्भाचा संघ तिथं भाग घेईल आणि मग यानंतर आम्ही त्याच्यानंतर अजून मग दुसऱ्या टुर्नामेंटचं आयोजन आहे. एकती एकतीस जानेवारी ते एकतीस डि एकतीस डिसेंबर एक दोन जानेवारीला राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं सिनियर आणि ज्युनियरचं आयोजन चंद्रपूर इथं करण्यात आलेलं आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.